ठाणे महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे उभ्या असणाऱ्या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ काल पक्षाच्या कार्याध्यक्षा आणि लोकप्रिय खासदार सौ सुप्रिया सुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला कळवा मुंब्रा स्थानिक आमदार माननीय श्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड नागरिकांनी मतदारांना आवाहन केलेलं आहे. या सभेला नागरिकांनी प्रचंड प्रमाणात प्रतिसाद दिला. Ajinkya Maharashtra news ठाणे नवी मुंबई प्रतिनिधी तेजस विजय विचारे सोबत गणेश दळवी.
महिला प्रमुख आगरी समाजाबद्दल अशा घाणेरड्या शिव्या त्यांनी दिली की आगरी समाज ते सहनच करू शकत नाही. यांना काय, गावाला विरोधी भाडोत्री, आगरी विरुद्ध कोळी, हिंदू विरुद्ध मुसलमान, हीच भांडणं लावणं यांच्या आयुष्यामध्ये. आणि ते नाही ते स्वप्न दाखवायचे, नाही ती स्वप्न. जर पारसिकचं स्टेशन ह्यांनी आणून दाखवलं तर मी राजकारण सोडून देईन. खोटं कशाला बोलता? पण मी निर्माण केलेला कावेरी सेतू, याच्यामुळे पारसिक वासियांना फायदा झाला की झाला नाही? ट्रॅफिकची समस्या कशी सोडवायची ह्याच्यावरती काही उपाययोजना, त्याच्यावरती काही बोलायचं नाही. पण आम्ही पारसिक स्टेशन आणू. अरे बोगद्या लगत पारसिक स्टेशन येऊच शकत नाही, कशाला खोटी स्वप्न दाखवता? इथला खासदार भाषण कर- मी स्टेजवर आलेल्या सुप्रिया ताईंचं या ठिकाणी स्वागत करतो. पण हे शहर त्यांना सत्ता देत गेलं, त्या सत्तेच्या माजावरती त्यांनी फक्त दादागिरी केली आणि दादागिरी करून ह्या शहराचं सौंदर्य खराब करण्याचा प्रयत्न केला. मी अत्यंत जबाबदारीने बोलतो की पारसिक नगरमध्ये एकही अनधिकृत बिल्डिंग नाही.